या निवडणुकीत असे पाडा की 5 पिढ्या यांच्या घरी बसल्या पाहिजेत. मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी थेट टोकाची भूमिका घेतली आहे. यामुळे उमेदवारांना लोकसभेच्या निवडणुकीत मोठा फटका बसू शकतो. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड मराठा आरक्षणाची सर्वाधिक जास्त धग ही या 3 जिल्ह्यांमध्ये बसली. आता चौथ्या टप्प्यात या तीनही जिल्ह्यात मतदान होत आहे आणि जरांगे पाटील पुन्हा ऍक्टिव्ह झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशातच पंकजा मुंडे, Raosaheb दानवे आणि संदीपान भुमरे सत्ताधारी पक्षातील उमेदवारांनी आपली तगडी फिल्डिंग लावण्याची तयारी केली आहे. मात्र मनोज जरांगे पाटील किंवा मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट आताही मतदारसंघात कायम आहे का, याचा परिणाम मतदारांवर होणार का, सध्याची स्थिती काय, या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात my mahanagar. Mahayuti सरकारने फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षण शिक्षण आणि नोकरीत मराठ्यांना दिलं. मात्र ओबीसी कोट्यातून आरक्षण देण्यात यावं तसेच सगेसोयऱ्यांच्या मुद्द्यावर ठाम असलेले मनोज जरांगे पाटील ग्राउंड लेव्हलवर ऍक्टिव्ह असले तरी गेल्या काही महिन्यांपासून माध्यमांच्या स्पेसमध्ये दिसत नव्हते. आता पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील आणि मराठा आरक्षणाची चर्चा होऊ लागली आहे. याला कारण म्हणजे चौथ्या टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुका. मराठा आंदोलनाचा सर्वात जास्त प्रभाव जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात पाहायला मिळाला. जाळपोळीच्या घटना असो किंवा गावबंदीचा आदेश, मराठ्यांच्या रोषाला राजकीय पुढाऱ्यांनाही सामोरं जावं लागलं. बीड लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा की राज्य सरकारचा आहे हे मराठ्यांना माहिती आहे असं विधान केलं होतं. तसेच माझ्या जिल्ह्यात जातीवादाचे विषारी राजकारण होत आहे, यासह उपोषण केल्याने आरक्षण मिळत नसतं, या वक्तव्यानंतर पंकजा मुंडे चांगल्याच अडचणीत आल्यात. यामुळे बीडमध्ये जातीय समीकरणांमुळे गणित बिघडू शकतं. याला प्रत्युत्तर देत मनोज जरांगे पाटील म्हणाले, मराठा समाज जातीयवाद असता तर मुंडे साहेबांना निवडूनच दिलं नसतं. मराठ्यांना तुम्ही विरोधक समजत असाल तर ते तुम्हाला कसं निवडून देतील, अशी तिखट प्रतिक्रिया मुंडे विरोधात दिली आहे. यामुळे बीड लोकसभेत मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट तीव्र असल्याचं दिसतंय. छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी 4 उमेदवार रिंगणात आहेत. महायुतीकडून संदीपान भुमरे, एमआयएमचे विद्यमान खासदार इम्तियाज जलील आणि ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे. मात्र 2019 या लोकसभेच्या निवडणुकीत मराठा वोट बँक आपल्याकडे ट्रान्सफर करून घेत हर्षवर्धन जाधव यंदाही मैदानात उतरलेत. मात्र या निवडणुकीत मराठा मतदार त्यांच्या पारड्यात मत टाकणार का हे पाहावं लागेल. मराठा समाज संदीपान भुमरे यांच्यावर प्रचंड नाराज आहे. जरांगे पाटलांना दिलेला शब्द न पाळण्याचे खापर हे संदीपान भुमरे यांच्यावर फोडलं जात आहे. सरकारने गठीत केलेल्या शिष्टमंडळात संदीपान भुमरेही होते. यामुळे छत्रपती संभाजीनगरमधील लढत प्रतिष्ठेची झाली आहे. मराठा आंदोलकांच्या रोषाचा रावसाहेब दानवे यांनाही फटका बसलाय. छत्रपती संभाजीनगर नजीक असणाऱ्या पळशी या गावी प्रचारासाठी आलेले रावसाहेब दानवे यांना माघारी फिरावं लागलं. पंकजा मुंडे यांच्या समोर मराठा आंदोलकांनी घोषणाबाजीही केली होती. तर या उलट चौथ्या टप्प्यात मराठा आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील यांचा उल्लेख उद्धव ठाकरे यांनी केला होता आणि जरांगे कार्ड ते वापरतायत का अशी चर्चा यानंतर सुरू झाली.
शरद पवार यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या विधानाला किंवा त्यांच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय. यामुळे मराठा आरक्षणाचा मुद्दा मनोज जरांगे पाटील फॅक्टर चौथ्या टप्प्यातील निवडणुकीमध्ये महायुतीच्या उमेदवारांसाठी आव्हानात्मक ठरेल का? येत्या 4 जून रोजीच्या निकालात स्पष्ट होईल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.